हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. विश्व डेव्हलपरचे सर्वे सर्वा, मन मिळाऊ व्यक्तिमत्व असणारे आमचे मार्गदर्शक, आमची खंबीर साथ, भावी नगरसेवक माननीय श्री विजयजी महिंद्रकर यांची भारतीय जनता पक्ष ओबीसी मोर्चा शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आम्हास अत्यंत आनंद होतोय. त्यांची निष्ठा, त्यांचे परिश्रम आणि जनसेवा भाव यामुळं त्यांना हा मान मिळालाय. त्यांची निष्ठा, त्यांचे परिश्रम, त्यांची कठोर मेहनत सोलापुरातील ओबीसी प्रवर्गातील सर्वच समाजाच्या प्रगतीसाठी ते नवनव्या शासकीय योजना वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून राबवतील, यासाठी आमच्याकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आप्पा गणपती प्रतिष्ठान, श्रीराम बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर, श्री दुर्गा भवानी प्रतिष्ठान, श्री हिंगुलांबिका देवी देवालय पूर्व विभाग सोलापूर, जय रेणुका माता नवरात्र महोत्सव मंडळ, श्रीकृष्ण मित्र मंडळ आणि विजय महिंद्रकर मित्र परिवार सोलापूर.